Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. तर आता सकाळचे दहा वाजलेत आणि आता मी माझ्या नणदेचं उठणं आहे, तर मी आता चालले रामवाडीत. ठीक आहे, तर ब्लॉग स्किप करू नका, बघत राहा. चलो. असं मंडप घातलंय ते छान. चलो, हाय करा बाबा, हाय करा, असं हाय करा, असं करा.
कधी आणलाय भाजी?
या ना बाबा.
<laughs>
उचलेल ना?
कशात मस्त मजेत.
आणि ते ते मला पाहिजे म्हणजे पाहिजे असं आहे ना ते पोरांचं.
बिचारी
ए आणा.
हा बाबू नाही.
काम करते.
वहिनी इथे लावले हा नेलपेंट ह्याला, चालेल ना?
हा लाव लाव, हा हा लाव हा.
दोघांना लावून ठेवले.
आणि परत एक हल्दीचा एक एक छापाचा आहे.
हळदीचा काय हात- अरे हा ना.
नावाचा.
हळदीचं नाव श्रीखंड आणलं तुम्ही?
हळदीचा हात करिश्म्याच्या हातात नाही. अजून काय राहिलंय?
काय नाही एवढं.
ही बर्फाची लादी आहे, ती ज्या दिवशी सरबत बनवू ना त्या दिवशी लागल.
बर्फाची लादी कुठून आणणार?
म्हणजे
तिथून आणणार आहेस काय?
बर्फवाल्याकडून फॅक्टरी.
समजलं मला.
तीन वाजता वगैरे, चार नंतर
ती
बायका येते उठणे तेव्हा पटकन
त्यांना दिले.
होईल, देतील द्या पटकन, त्यांचं काय नाही. चिवडा हा.
त्यांचं मी तेच सांगितलं.
थोडं वजन कमी येईल.
हा हे घ्या, हे ठीक आहे, हे का
हा, हे वजन कमी आहे ना बाबा.
त्याला एक खरा
अरे पाडाल, हे पाडाल ते.
हे त्यांची रूम केवढी आहे?
सोड सोड, ये ये, नाही जाणार.
तिला बोला एक काम कमी कर.
ठेवा खाली, ठेव खाली.
नाही जाणार. कसा जाईल माहिती काय? सामान काढावं लागेल.
पोटल्या बांध ना सामानाच्या आणि म्हणून
सोडा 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 सोडा.
काढा.
हे पहिले काढा, नंतर मग.
ठेवून ते टिकली का टाकू नकोस त्यात, तुला लागेल ती. तुझ्या बांगड्या
आज मी कपाटात ठेवलंय सगळं.
हे टोपले हात टाकतो का?
उचलू का मी?
नको, एवढा झालाय ना बस, तुझं उचलू काय?
नको, तू उचल.
चप्पल आहे बघ खाली.
सावकाश चढ आत वरती.
अच्छा,
इथे ठेव, बाहेर ठेवायचीस ना.
चल ये.
चल. एवढी हलकी गादी दोघी चढी.
उभीच ठेवते ना तू बसली.
उचलू, सोडू?
सोड.
झाली थोडीफार कामं. थोडीफार नाही, अजून खूप काम आहेत, खूप जास्त काम आहेत आज. आणि हा रूम घेतलाय, दिसत पण.
इलेक्ट्रिसिटी जाते का? चल
चलो, साफ करावं लागेल हा परत अजून एकदा, मला असं वाटतंय, है ना?
लवकर. हम्म, झोपायला आले तर आता हे जी
झोपायला इथे येतील माणसं
इथे जे भांडी आहेत ती बाहेर जातील जेवण बनवायला मी.
पाठीमागे ना.
हा, आता फॅन लावला आणि लाईट लावली तर झोपायला होईल.
हम्म
ये लॉक लावली
बाहेरच असेल. छान आहे. वाढत जाईल. इथे पण आहे. किती मोठा वाटतं ना रूम, बेड काढला की
म्हणून तर काढला ना, म्हणजे हे नको अजिबात बसायला जागाची कमतरता नको.
मस्त वाटतं.
एक चालू
झोपतील इथे चार है ना.
आरामात.
सूप कुठे आणू?
थांब, इथं असेल इथलंच
तुझं पण
आज घे. आता तिकडं काम चालू आहे.
ए, हा दादा शूज घालणार आहे का इथं आहेत ते हे घेऊन का ना जातो?
त्याचे
मग
घेऊन जाते आता, आज आज घेऊन जाईन मग मी.
हा, का माहिती काय खराब होती वापर.
तेवढा खराब होतील आणि ती जागा पण तेवढीच होईल.
हे बघ ग, झालं तर मीठ बीठ. धर मग हे मग हे मीठ पीस.
कुठे टाक करू?
तिथं पण बाहेर डस्टबिन आहे.
शे बाहेरचं सुकर.
हिने आणली.
आहे तिकडे कुठे?
रस रस कुरकुरीत जरा इकडे.
चल मी हे कर. इथं I think हे हंतरावं लागेल. काय म्हणतात, चिवडा हंतरायला लागेल.
आता काय करायचं? चिवडा
बनवलेला.
नको. कांदा चिरणे का है. बांगडेवाले आलेत, चुडा भरायचा हातामध्ये चुडा.
तुझं हे
हो.
सारखं पुसायला लागतंय ना.
हो,
इधर
ओढणी पाहिजे तुला?
हात
नको, राहू दे, हे घे.
हे घे. साखर भरू ह्याच्यात प- एका
आणि आपला साधा ताट आहे ना, तो द्या मला.
हो हा.
फुलं आणि थोडीशी आहे.
नाही.
काय होतं माहिती का, हे परत परत नाही तुम्हाला जमणार.
जा साधं ताट आण.
हो, आम्हाला काय माहिती नाही म्हणून मी आता कुणाला बोलायला नाही गेलं. तुम्हाला कसं माहिती असेल ना, सध्या माहिती. मला बांगड्या माहिती, लवकर कपडे धुवायचे आहेत म्हणून मी दहा वाजता आहे इथे बरे.
नाही नाही, आलो लवकर. दोन तीन ठिकाणी एसटी कॉलनी गिऱ्हाईक होत ना, ते जुन्नर निघाले गावाला, मग त्यांना कॉपरच्या घेऊन आलो बांगड्या.
मी नाही हिने सांगितलं कसं काय दहाला सांगितलं. मला पण
साधं ताट घे पटकन ते.
फुलं.
फुलं पाहिजेत दादा?
हो हो पुन्हा
हम्म
हो,
फुलं अख्खी.
सगळ्या, हो सगळ्या.
दोन मिनिटासाठी तो कसं आहे, तुम्ही एक फोटो जरी घेतला ना तर तुम्हाला हम्म
तरी पण. हा.
माझ्या बांगड्या बघा, व्हिडिओ काढू ना बायका येतील तर. नाही काढा, हौस आहे तेवढीच काय. डाळ ढकलू का बाटचं?
बस नाही.
दे त्यांच्याकडेच दे.
हे परत परत काढता येत ना आपल्याला हे.
हम्म.
हम्म. बायकांना बोलवते.
बघा. हम्म हा
बोलव आई पाच जणींना.
हो बोलवते, पाच जणांना बोलवते. डाळ ढकलत
सांग पाच पाच दहा मिनिटात या असं बोल.
का आता बोलवायची, कसं बोलवायची?
आता बोलते डाळ.
बोलून या, यांना पाच मिनिटं लागले बरोबर.
कोण जास्त सही आहे.
हम्म हम्म
हाताच्या ह्याच्यामध्येच घ्या, त्याच्या हिशोबात नका घेऊ.
तिचं दोन पॉईंट दोनचा हात आहे दादा, तिचा दोन पॉईंट दोनचा हात नाही,
हे काय आहे?
हा, ती चार आहे.
चार आहे, पण ती लहान मोठी होते तिला.
हा, दोन दोन.
दोन दोनचा तिला गाळा होतो.
हा.
हम्म
हा.
हा, तो मोठा झाला तरी चालेल, फक्त बांगडी ती लहान आहे. हा.
लाईट नाही येणार, लाईट नाही येणार, बरोबर नाही येणार.
हा. नको.
आणि ते
ते ठिकाणी गेले ना.
बसलेल्यात मशीनवर.
हा, बसलेलीच आहे मी आता. जेवण बिवण काय नाही, जेवणारच नाही. आता मशीन संध्याकाळी पण बसल्या, तीन ब्लाऊज होते.
दोन झाल्या गाड्या तर टेन्शन चार.
मी एक करते ना तिसरे.
कोण आहे दुसरं?
बोल ना. बोल. आणि एक झालं तशी.
फक्त लक्ष ठेवते यांना तर.
हम्म तुझ्या जागा कुंकूला साखर द्या आणि ते ठेव, निरंजन ठेवतं ना खाली.
ते राहू दे खाली ठेवा, तिथे हा पंचपाळगे सांगितलं कुंकू लाव.
पंचपाळणी.
जा साखर आणली.
साखर आणते बघू दे बरं आहे ना? ये रंग रंग
वाटी साखर.
पोराचा
काय करू आई? काय नको ते करतील बरोबर.
हे बघा, हे दिवस सगळं तयार.
तिथून आवाज येतो.
मी भरला का परत तुम्ही बोलाल परत असं नाही हो, म्हणून ते नाहीये.
नाही ते तेवढ्याशा बांगड्या कशा नवरीना शोभतील?
बरोबर आहे. मोठा चुडा नको.
काय तुला चुडा कसा नवरीचा पहिल्यांदा अख्खा असतोय आणि आपण नेहमी आता एवढा रेट का त्याने त्या दिवशी पण बघितलं, मी भरला चुडा पहिल्यांदा अख्खा येतो आणि साखरपुड्याच्या वेळेला तो असतो तो वेगळा असतोय.
नाही बाय, तुझे तू भर. मग हा.
हो का?
हे मला बोलतात, मी सांगितलं सर दोन नंबर आणा, कारण माझ्याकडे पण असतात.
होती ना मी गणपती मारुती देवळाची भांडी ते हात धुवून ठेवले, हात धुवून दिलं तसंच ठेवले का एवढे एवढे चांगले आणले
त्या दिवशी काय बोलले तुम्ही आणा असे बोलले, मग माझ्याकडे पण असतात. मी रेल्वेच्या दोन्ही नवऱ्यांच्या मीच भरले.
तर ते तुला आवडलेत त्या भर बाय बँकिंगच्या आवडलेत ना हो.
कॉपरच मी तुम्हाला नाही बोललो त्या दिवशी आणेल म्हणून.
नाही नाही सांगते म्हणजे कशा आवडतील तशा भर नाही काय ते सगळं दाखव.
त्यातलीच आहेत डिझाईन ती.
त्याला मी सांगितले चांगलं चांगल्या बांगड्या नाही नाही चांगल्या चांगल्या बांगड्या आणा म्हणजे काय आता आपण कुठे एवढं हे करतो चांगले.
आणि हातावर पण दिसायला पाहिजे व्यवस्थित. हे बघा आता एवढी ती कंप्लेंट येईल
तिचा हात बारीक आहे.
अंगाला टच झाला चालता चालता तर
झालं
चांगल्या भरल्यातल्या पॅक बांगड्या मग काय
तडाल नको बांगडी.
कंप्लीट आणि व्यवस्थित भरले काय
एक हात. आता इथे मी भात आणि डाळ ठेवले. हेमांगी तू काय करतेस?
आणि मोठी बांगडी जरा एक नंबर
बटाट्याची भाजी,
हेमांगी काय करतेस?
बोलला असता
बटाट्याची भाजी.
अशी का बसलेस?
मला.
ठीक आहे.
तिला तुला नाही भरलं का?
आणि इथे चिवडा ठेवलाय.
नाही मी भरते माझ्या तुझ्या दोन भरली पण माझे या उतरव मग आता या भरलेल्या पुढे उतरवशील बरं त्यातलंच भरलं काय
ते बांगडा करते.
तसं नसतं काय, तुम्ही बोलण्यावर आहे.
हो काय?
माझ्या तुमच्या समोरच आहे सगळं मन मारा ना.
हे म्हणजे ते भांडे असते. कंटाळा आला
मा
बिचारे.
आले आता हाय.
झाले दोन तीन दिवस
नंतर मजे ही मजे, मजे ही मजे.
नंतर
काय नाही करायचं तर फक्त जेवायचं, झोपायचं. तर एक एक काढूया. पहिले हा काढू. हा
छान वाटत. हेमांगी मी निघते हा आता, संध्याकाळी येईन मी, मला फोन कर.
जा. मला हेअर स्पा करायचं. तू येशील का? मला सोडून जाशील?
नाही मी थांबेन तुझ्यासोबत हेअर स्पा करायला. ह्याला इस्त्री केली ना तर अजून छान वाटते. हम्म घेऊन पण जाईन मी इस्त्री करायला, काय नाही इस्त्री करेन, पण जर अशी होत असेल तर काय चांगलं आहे ना.
बिचारे कधीपासून मांडव लावतात,
हा
कधीपासून मांडव लावतात ते.
कामच आहे ते त्यांचं इथं. बाबा बघा असा एवढी सगळी तयारी आणि मी नेसले साडी.
आमचे करिश्मा नवरीचे हलदीला माझे देवानुमोदन केला.
स्वीटीचंच काम आहे.
काय बोलते? चल.
घ्यायचा.
लावते ना ते मी खोबरं आणून वाटून करू म्हणून.
इकडे बघ.
दिसून दिसून वाटत नाही.
झालं,
थांब. कापला आणि तिने हे कापायला सांगितलं तर कापला ना, कापला ना
उठण्याची तयारी चालली आमची. कापलं तिने.
सगळं टाकू काही उद्या जर पाहिजे होता जरा तिला आंघोळ घालायला बाहेर.
हम्म हम्म
I I
चालेल ना? काय पाहिजे?
चमचा दे. नाही थोडासा ठेवला असेल तर बंद असता
चमचा काय बोलतेस? गोड घेऊ काय लाडू वगैरे? काय बोलते आहे?
आहे का? असला तर जरासा पेढा तिला चार जणी भरवायला.
सावकाश सावकाश.
ये जाऊ.
सुपारी दे.
देवाच्या पुढे कुठे जागा आहे तिथे ठेव.
तिथे ठेव, देवाला समोर ठेव,
दिली
हा
देवा
सर्व ठेव.
ठेव समोर.
कसं ठेव ताईट बघ, कसं ठेव,
कसं ठेवायचं सांग. असं ना
डेट डेट पुढं देवाच्या
साफ कसं ठेव,
हा हा
डेट
डेट पुढं.
तशी ठेव. हा बरोबर बरोबर.
हा ठेव.
हा
ठेव देवाला.
आहेत बाई.
हा थांब, हा थांब.
हळूहळू तेल सांडत, तेल सांडत जास्त येते.
हे हळद कुंकू हा जरा दे. हळद कुंकू, तांदळाचे दाणे, हा सुपारीवर.
सुपारीवर व्हा,
हा आणि फुल दे ग एखादा असला तर, छोटासा आहे काय बघ.
मधल्या बोटाने
ऐकलं मी.
हा
कर. हा
आणि उद्या लग्नाला पण देवाला नारळ बघून
हा जा बोलून आण. सावकाश तर निरांजन सांभाळ.
उद्या
तांदूळ पण टाक थोडेसे.
ठीक आहे, फुल दे तिला.
आज नाही उद्या पत्रिका वाटून
हा
हा आणि
नारळ आहे, प्रसाद पण पाहिजे.
तांदूळ टाकले, हा फुल थांब, हा फुल ठेव,
फुल लाव.
ओवाळलास तू?
थांब ओवाळ, हा फुल ठेव आणि मग ओवाळ.
म्हणजे दुसरी देतात ती.
हं.
नाही, असं
फुल ठेव तिथं.
फुल ठेव त्या इड्यावर, इड्यावर हा ठेव.
देतात ना आमच्या सोयऱ्याने देवाला नारळ पत्रिका द्यायची.
हा
बस बस, असू दे असू दे.
नारळ नारळ परत घ्यायचा हो, नारळ परत घ्यायचा.
धर आता ओवाळ.
तो उद्या देवाच्या खादीला वापरायचा नाही काय?
हं. आणि ई न- धर, तू न हे कर,
हो काय, नाही दिसत नाही. मी पण लावलं लग्नाला पांढरा दिसत.
दे वळलंस, नमस्कार कर.
मग राणीताईनी बघ काय
इकडे ये गं.
वहिनी साई धरून घे घाबरू नको.
मुंडावर धरायला लागेल.
इकडे इकडे.
सावकाश आत्या.
ह्याला हळद कुंकू लाव, मुंडाबाईला हळद कुंकू लाव.
हल्ला वाटतं उपरणा, हल्ला वाटतं.
घे तो. हल्ला थांब जरा, घेते मी. तू आता हे करू नका, थांब.
सध्या राहते बाई.
हा
द्या.
ह्याला लाव,
असं आहे काय?
तिला हळद कुंकू आणि हे
असं आहे बघ.
उद्या मला नाही काय उद्या आता दुसऱ्या जेवायला बघून ठेवते नाही काय?
लाव, तांदळाचे दाणे. डोक्यावर टाक, आरती कर.
तो निरंजनी बाजू घे तिकडेच, म्हणजे तोंडाला लागेल.
मग अशी तुला दाखवली ना तसं पाच हे कर, पाच वेळा. मस्त ते भिंतीवर उठायचं नाही, तिथं दरवाजावर उठत असलं ना तर
हा,
काय केलं उलटा पण शास्त्र
दोन्ही हातावरच
शास्त्र. हा इथंही बघ, तिथं भिंतीवर पण चालेल, तिथं समोर पण चालेल. हो चालेल, पोचला हा चालेल. तसाच ठेव पटा फिरते काय बघ, नाही फिरणार राहू दे, चल इकडे.
आत्याकडे व्हायचे बघून उद्या. सकाळच नाही पण दुपारून बरोबर करायला लागेल ना. ते काय सकाळी हा, हिच्याच करत दे, वहिनीच करत दे. म्हणजे तिला कसं
एक
म्हणजे ते सकाळी तिला परत लागेल ना.
हेमांगी पाणी आण बाली.
आणि तो आत्या तो हे काढून ठेवायचा.
उजवत पाय टाका. हो, हा काढायचा, उपरणं काढायचा.
काढू.
हो, थांब थांब थांब.
हा काय भिजन येतो मग तो
बांधल्यात मुंडवल्या, सोड मुंडवल्या सोड.
तिला थंडी लागेल ना.
आता ना काय, आता ती लावणार नाही, आता टाकेल ती मुंडवल्या. तिला विचारते, ए मुंडवल्यांचं काय करत विचारलास?
काय देवांची ठेव सध्या सकाळी हळदीच जेवायला लावायची मग
आता ह्या मुंडवल्या नाही.
क्लिप काढ ग, क्लिप काढ.
मग हिची चाफ्याची कधी लावायची मग?
तुला क्लिप काढायला सांगा.
धर.
केसांचे क्लिप काढ ना.
हो हा, मग ती ठेवायला लागेल घरात ठेवू ना मग ती. हा हा बरोबर.
मग ते बघ.
ये ग दीप्ती, दीप्ती ये इकडं.
मग देवांजवळ ठेवू काय मग? देवांजवळ ठेवू? हा बरोबर.
जा बाई तुझा.
हा बरोबर. हा
जा तुम्ही, चला.
सगळे या जरा जरा दोन दोन तांबे सगळे
तू हे कर, कुंकू बिंकू तोंड धु.
धू मधनं जाय नाही मग तो कुंकू.
सगळे पाणी टाका, मग धुईल ती.
पाणी कुठलं आहे?
सगळे ह्या लावा जरा जसं आता उठना आणि हे करा, पाणी टाका जरा जरा चापला केसाला केसाला.
कुठलं आहे याचं नाही ना? हम्म.
आता लावला एकदा पाणी वत आता.
बस झालं आता. बस आता पाणी.
हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.